नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीचा दिनांक 3 एप्रिल 2018 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदर आपण याचे दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 50 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते पुढचा भाग म्हणजे भाग 3 पाहणार आहोत. तर या भाग 3मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया त्याच्या या आपल्या बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग 3 मधील प्रश्न पहिला. प्रश्न क्रमांक 51 तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेलं आहे इथे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर आता इथे काय दिलेलं आहे, ॲनॉलॉजी दिलेलं आहे. 8ला 3 तर 35ला काय येईल. तर आता इथे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर 3चा वर्ग किती असतो, 9, 9 वजा 1 किती असतं, 8. म्हणजे 8साठी इथे आता उलटं लिहिलेलं आहे, म्हणजे 3 8साठी 3 आलेलं आहे. त्याप्रमाणे 35, आता 35 का 6चा वर्ग किती असतो, 36, आणि 36 वजा 1 किती असतं तर 35 असतं. म्हणजे 35 जे आहे तर त्यासाठी इथे काय यायला पाहिजे, तर तो 6चा वर्गामधून 1 वजा केल्यावर 35 येतं. म्हणून इथे काय पाहिजे, प्रश्नचिन्हाच्या जागी 6 पाहिजे आहे, म्हणून ऑप्शन 1 मध्येच दिलेला आहे 6. तर प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे, जसे 8ला 3 तसे 35ला 6 येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 52. इथे देखील आता ॲनॉलॉजीचाच प्रश्न आहे, फक्त इथे आता अक्षरमाला दिलेली आहे इंग्लिश. तर इथे YWZX साठी USVT असं घेतलेलं आहे, तर MKNL साठी काय येईल ते आपल्याला इथे शोधायचं आहे. तर आता इथे देखील तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर इथे 4 शब्द आहेत, इथे 4 शब्द आहेत. तर इथे काय STUV, S नंतर T, त्यानंतर U नंतर V असं आलेलं आहे. आता V नंतर काय असतं, W. तर आता इथे W कुठे दिसते तुम्हाला, इथे W, म्हणजे इथे W X आणि Y Z म्हणजे याप्रमाणे आलेलं आहे. इथे जसं S म्हणजे काय दिलं तर STUV आहे, तसं इथे WXYZ. तर आपल्याला इथे काय दिलं आहे, MKNL दिलेलं आहे. तर त्याच्या अगोदरचे 4 शब्द आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर एलच्या अगोदरचे 4 शब्द कोणते असतात, GHIJ असे असतात. पण आता GHIJ कसं लिहिणार आपण, G 2 नंबरला आणि H किती 4 नंबरला लिहिणार आपण, आणि I किती नंबरला लिहिणार, 1 नंबरला, आणि J जे आहे तर ते 3 नंबरला. म्हणजे ह्याप्रमाणे GHIJ म्हणजे M असं तयार झाला पाहिजे, GHIJ. तिसरं चौथं पहिलं आणि तिसरं याप्रमाणे येतं, म्हणजे दुसऱ्याला 4 आणि पहिल्याला 3 याप्रमाणे. म्हणजे MKNL म्हणजे इथे कसं येणार आहे, KL आणि हे MN येतं. म्हणजे त्यांच्या अगोदर 4 शब्द कोणते, GHIJ, म्हणजे G 2 नंबरला, H 4 नंबरला, I 1 नंबरला, J 3 नंबरला, म्हणजे GHIJ त्यासाठी यायला पाहिजे. कशासाठी? MKNL साठी. तर GHIJ इथे तुम्हाला कशामध्ये दिसत आहे? तर ऑप्शन 2मध्ये दिसत आहे, तुम्ही इथे पाहू शकता GH आणि इथे आय आणि जे, म्हणजे GH I आणि जे, म्हणजे ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 53. तर इथे देखील आता ॲनॉलॉजीवरतीच आधारित प्रश्न आहे. तर इथे प्रश्नचिन्ह अगोदर दिलेलं आहे आणि नंतर IKMO दिलेला आहे. तर आता इथे QSUW यासाठी YACE दिलेला आहे. तर ह्यांचा जो संबंध आहे तसाच इकडे आपल्याला संबंध लावायचा आहे. आता इथे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर क्यू नंतर काय असतं? आर, आर कट करून इथे एस घेतलेला आहे, एस नंतर टी, टी कट करून यू घेतलेला आहे, यू नंतर व्ही, व्ही कट करून डब्ल्यू घेतलेला आहे, डब्ल्यू नंतर आता एक्स कट करून त्याने सुरुवातीला काय घेतलेला आहे? वाय घेतलेला आहे. वाय नंतर आता झेड कट करून आपल्याला काय घ्यायला लागणार आहे? ए, म्हणजे इथे वाय ए आलेला आहे. ए नंतर बी कट करून सी, सी नंतर डी कट करून ई, म्हणजे याप्रमाणे घेतलेला आहे YACE. म्हणजे आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता इथे पहिला शब्द कोणता आहे? आय आहे. तर आयच्या अगोदरचे म्हणजे आयच्या अगोदर कोणता शब्द असतो? तर एच असतो. आणि एचच्या अगोदर कोणता असतो? जी. म्हणजे जी जो शब्द आहे तर शेवटी यायला पाहिजे दिलेल्या अक्षर मालिकेच्या. आता जी मधून परत वजा 2 जर गेलं तर कोणता शब्द येतो? ई येतो. ई मायनस 2 केलं तर कोणता येतो? सी येतो. आणि सी मायनस 2 केलं तर कोणता येतो? ए. म्हणजे ACEG यासाठी काय यायला पाहिजे? जी, एच कट करून I, I cut करून जे कट करून के, एल कट करून यम, यम कट करून यम नंतर एन कट करून ओ. म्हणजे अशी सिरीज आहे. याच्या अगोदरची सिरीज काय असणार आहे? ACEG असणार आहे. म्हणजे ACEG साठी हे IKMO येणार आहे. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. म्हणजे इथे यांची जशी ॲनालॉजी दिली ती तशी ACEG साठी IKMO येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 54. तर आता इथे संख्यांची ॲनालॉजी दिलेली आहे. तर इथे 3ला इथे 24 दिलेला आहे, तर 5ला इथे 7 दिलेला आहे. तर आता कसा इथे डिफरन्स दिलेला आहे? तर इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, इथे 7 नाही तर इथे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. 5साठी काय आहे? तर त्यांनी इथे काय केलं, 3चा घन केला आहे, 3चा घन 27 मधून तीच संख्या 3 वजा केलेली आहे, म्हणजे एन क्यूब मायनस एन केलेलं आहे. म्हणजे 27 वजा 3 किती येतं? 24 येतं. तसं आता इथे 5 आहे, 5चा घन किती असतो? 125, आणि 125 मधून तीच संख्या म्हणजे 5 वजा केले तर किती येतं? 120 येतं. म्हणजे इथे 5साठी काय यायला पाहिजे? इथे 7 दिलं नाही तर इथे प्रश्नचिन्ह आहे. तर 5साठी इथे काय यायला पाहिजे? 120 यायला पाहिजे. म्हणजे 5चा घन वजा 5, म्हणजे ऑप्शन 3 मध्ये दिले 120, तेच आपलं योग्य. तर प्रश्न क्रमांक 56 तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे? तर इथे अंकांचे अनॉलॉजी दिलेलं आहे. 16ला 2 तर 256ला काय? तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 2चा चौथा घात बरोबर किती असतं? 16. तर कशाचा चौथा घात बरोबर 256 असतं? तर 4चा चौथा जर घात तुम्ही केला तर 4चा वर्ग किती? 16.
16 गुणिले 16 जर केलं तर 256 येतं. म्हणजे 4चा चौथा घात 256 येतो. म्हणजे 16ला जसं 2 येतं तसं 256ला काय यायला पाहिजे? 4 यायला पाहिजे. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, कारण 2चा चौथा घात 16 असतो, तसं 4चा चौथा घात 256 असतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 57. तर इथे देखील आपल्याला आता प्रश्नचिन्हाच्या काय जागी काय आहे ते शोधायचं आहे. तर इथे 5 नंतर 11 आहे, 11 नंतर 20 आहे, 20 नंतर 32 आहे. तर पुढे कोणती संख्या येईल ते आपल्याला इथे शोधायची आहे. तर आता इथे जर आपण डिफरन्स काढला, 5 आणि 11मध्ये कितीचा डिफरन्स आहे तर 6चा डिफरन्स आहे. त्यानंतर 11 आणि 20मध्ये 9चा डिफरन्स आहे, 20 आणि 32मध्ये 12चा डिफरन्स आहे. म्हणजे डिफरन्स इथे जर तुम्ही पाहिलं 6 आणि 3 9, 9 आणि 3 12, 3 3 वाढत चालला. म्हणजे 12 आणि 3 इथे किती डिफरन्स 15 व्हायला पाहिजे. 32मध्ये तुम्हाला हे 15 ॲड करावं लागेल. 32मध्ये जर 15 ॲड केलं तर किती येतं? 47 येतं. म्हणजे पुढची येणारी जी संख्या आहे तर ती 47 असणार आहे. 47 इथे आपल्याला ऑप्शन 3मध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. तर दिलेल्या म्हणजे गणिताचा आन्सर काय असेल तर 47 येईल, प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्ही इथे पाहू शकता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58. तर आता इथे आपल्याला तर चुकीची संख्या या गटामधली आपल्याला इथे निवडायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं 6 अधिक 3 9, 9 अधिक 3 12, 12 अधिक 3 15, 15 अधिक 3 किती 18. म्हणजे इथे आपलं ही तर बरोबर आहे. आता पुढे पाहूयात, 5 अधिक 5 10, 10 अधिक 5 इथे. तर आता इथे 7 जे आहे तर ती चुकीची आहे, कारण 10 अधिक 5 केल्यावर 15 यायला पाहिजे आणि पुढे 15 अधिक 5 केल्यावर 20 येत आहे. म्हणजे इथे 7 जे आहे तर त्या जागी काय पाहिजे होतं? 15 पाहिजे होतं. म्हणजे आपल्याला चुकीची संख्या काढून तिथे योग्य संख्या काय असेल ती इथे टाकायची होती. तर 7 जे आहे या 7च्या ठिकाणी 15 पाहिजे. तर ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, 7च्या ठिकाणी 15 ही संख्या असायला हवी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 59. तर आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, काही संख्यांचा ग्रुप दिलेला आहे. म्हणजे 4368, 5479, 65810, त्यानंतर 76911. तर इथली रिकाम्या जागेची संख्या आहे तर ती आपल्याला शोधायची आहे आणि पुढची संख्या दिलेली आहे त्यांनी 981013 अशी दिलेली आहे. तर आता इथे जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर या प्रत्येक संख्येमध्ये 1 1 1 ॲड केलेलं आहे. म्हणजे 4 अधिक 1 इथे 5, 3 अधिक 1 इथे 4, 6 अधिक 1 7 आणि 8 अधिक 1 9. म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये 1 1 हे 1111 इथे ॲड केलेलं आहे. 1 1 1 1 ॲड करायचं. तर 5479मध्ये 1 1 1 जर ॲड केलं तर 5 आणि किती असतं? 6 असतं. 4 आणि किती असतं? 5 असतं. 7 आणि किती असतं? 8 असतं. आणि 9 आणि किती असतं? 10 असतं. म्हणजे याप्रमाणे आलेलं आहे. आता पुढे देखील आपण पाहूया, 76911 नंतर पुढे काय येईल ते आपल्याला काढायचं आहे. तर 7 अधिक 1 केलं किती येणार आहे? 8. त्यानंतर 6 अधिक 1 केलं किती येणार आहे? 7. 9 अधिक 1 केलं किती येणार आहे? 10. 1 अधिक 1 केलं 2, 1 अधिक 1 केलं 2. म्हणजे प्रत्येकामध्ये 1 1 1 आपल्याला ॲड करायचं आहे. म्हणजे काय तर 87 10 22. तर 87 10 22 इथे तुम्हाला कुठे दिसत आहे?
सॉरी 1 अधिक 1 2, 87 10 22. तर इथे ऑप्शन 4मध्ये दिलेला आहे 87 10, तर इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, तर इथे 87 10 12 दिले तर इथे 22 पाहिजे, 87 10 22 इथे येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी. ऑप्शन 4मध्ये दिलेलं आहे 87 10 22. पुढे जर तुम्ही ह्याच्यामध्ये एक एक जर ॲड केलं तर 8 आणि 1 9 येतं, 7 आणि 1 8 येतं, आणि त्याप्रमाणे हे 10ला आहे असं 10 दिलेलं आहे आणि परत पुढे 13 दिले, म्हणजे प्लस 1 1 1 त्यामध्ये करत गेलेलं आहे. ते आपल्याला अगोदरची संख्या काढायची होती 87 10, म्हणजे इथे 12 आहे तर तिथे 87 10 22 पाहिजे होती. पुढील प्रश्न पाहूयात आपण आता प्रश्न क्रमांक 60. तर इथे देखील आपल्याला आता मधली रिकामी जागा शोधायची आहे. तर इथे काय काय दिलेलं आहे आपल्याला, DJS, त्यानंतर HNW, त्यानंतर LRA, त्यानंतर PVE. तर रिकाम्या जागी कोणता गट येईल तो काढायचा आहे आणि शेवटी XDM दिलेला आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं D किती 4 नंबरला असतं आणि इथे काय H आहे, H किती 8 नंबरला असतं, म्हणजे 4 अधिक 4 केलेलं आहे. इथे J किती नंबरला असतं, तर J 10 नंबरला असतं, 10 अधिक 4 किती 14, म्हणजे इथे N घेतलेला आहे 14 नंबरला. त्याप्रमाणे S किती नंबरला असतं, S 19 नंबरला असतं आणि 19 अधिक 4 23, 23 नंबरला W दिलेला आहे, म्हणजे प्लस 4 प्लस 4 इथे करत जायचं आहे. तर आता त्याप्रमाणे एचमध्ये 4 जर ॲड केलं I J K L आलं, त्याप्रमाणे N plus 4 O P Q आणि R, इथे R आलं आणि W X Y Z आणि A याप्रमाणे येतं. आता तिथे PVE आलेलं आहे. तर आपल्याला रिकाम्या जागची संख्या शोधायची आहे. तर P plus 4 जर केलं तर P नंतर काय असतं, P Q R S T, म्हणजे सुरुवात काय पाहिजे T, Q R S आणि T. V नंतर काय असतं W X Y Z, म्हणजे इथे Z पाहिजे आणि E नंतर F G H आणि पुढचे I, म्हणजे T Z I इथे पाहिजे. आणि पुढचं जर तुम्ही प्लस, आता टीमध्ये प्लस जर केलं 4 तर काय येतं, टी नंतर U V W X येतं, त्यानंतर झेड नंतर A B C D येतं आणि आय नंतर J K L M येतं, म्हणजे XDM पुढे येत आहे. म्हणजे ते रिकाम्या जागी आपण काढलेलं T Z I जे आहे तर ते योग्य आहे, ती जे की ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 61. तर हा दिशेवरती आधारित प्रश्न आहे. तर काय दिलेलं आहे इथे, श्याम एका जागेपासून उत्तरेकडे 35 किलोमीटर चालल्यानंतर उजवीकडे वळून 17 किलोमीटर चालला, त्यानंतर उजवीकडे वळून 35 किलोमीटर चालून थांबला, तर तो सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर असेल आपल्याला काढायचं आहे. तर आता हे ते गणितात दिल्याप्रमाणे आपण याची डायग्राम तयार करूयात.
तर समजा या ठिकाणी श्याम आहे. तर आता इथे काय दिलेलं आहे, श्याम जो आहे तर तो उत्तरेकडे 35 किलोमीटर चालला, म्हणजे इथे उत्तरेकडे तो किती 35 किलोमीटर चाललेला आहे. म्हणजे इथे आपण 35 लिहूया. उत्तरेकडे तो 35 किलोमीटर चालल्यानंतर उजवीकडे वळाला, म्हणजे ह्या साईडला उजवीकडे वळून 17, म्हणजे इकडे वळाला किती तर इकडे 17, उजवीकडे वळून तो 17 किलोमीटर चालला. त्यानंतर परत उजवीकडे वळून 35 किलोमीटर चालला, मग परत तो आता उजवीकडे वळला म्हणजे परत तो इकडे 35 किलोमीटर चालला, म्हणजेच तो आता इथे या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे इथे 35 किलोमीटर हे आहे असं, म्हणजे आहे त्याच ठिकाणी आला आहे, फक्त 17 किलोमीटर तो लांब आहे. तर आता काय विचारलं आहे आपल्याला, तो येऊन इथे थांबलेला आहे, तर तो सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर असेल, तर मग हे अंतर आपल्याला विचारलेलं आहे. तर हे किती आहे, तर आत्ताच आपण पाहिलं तर ते 17 किलोमीटर आहे. म्हणजे 17 किलोमीटर जो आहे तर तो सध्याच्या ठिकाणापासून तो 17 किलोमीटर लांब आहे. तर ते ऑप्शन 1 दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये PDF मिळवू शकता. तर पुढील प्रश्न काय आहे, खालीलपैकी गटात न बसणारा अक्षरसमूह ओळखा. तर आता इथे 4 गट दिलेले आहेत अक्षरसमूहांचे, त्यापैकी गटात न बसणारा आपल्याला इथे शोधायचा आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर सुरुवातीला AB आणि पुढे CD असतं, पण काय केलं त्यांनी पुढचा शब्द अगोदर घेतलेला आहे, म्हणजे AB इथे 4 नंबरचा शब्द अगोदर घेतलेला आहे, म्हणजे 1 2 आहे असं 4 3, म्हणजे A B D C याप्रमाणे घेतलेला आहे. त्याप्रमाणे इथे काय आहे, इथे PQ आहे, तिथे प्रिंटिंग मिस्टेक आहे, तर PQ आणि RS पाहिजे, पण त्यांनी SR घेतलेला आहे, म्हणजे हे 2 नंबरचं जे दिलेलं आहे तुम्हाला ते देखील इथे योग्य आहे. PQ SR. JK LM हे पण बरोबर आहे, कारण M अगोदर घेतले आणि L नंतर घेतले आणि JK एकामागे एक घेतलेलं आहे. तर इथे काय ST UV पाहिजे होतं, तर आता UV पाहिजे होतं, कारण इथे ST V आणि U असं यायला पाहिजे होतं, पण त्यांनी STMU दिलेला आहे, यमच्या जागी तिथे V पाहिजे होतं, म्हणून ऑप्शन 4 जो गट आहे तर तो दिलेल्या 3 गटाशी मॅच होत नाही आहे, म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न असाच आहे, खालीलपैकी गटात न बसणारा आपल्याला इथे देखील शब्द निवडायचा आहे. तर इथे काय, तर इथे राईट दिलेला आहे, रीड दिलेला आहे, फॉल दिलेला आहे आणि बुक दिलेला आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं राईट हे कसं आहे, वर्ब आहे, म्हणजे क्रियापद आहे. रीड हे देखील वर्ब आहे, क्रियापद आहे. फॉल देखील हे काय वर्ब आहे, पण बुक हे काय आहे तर हे नाऊन आहे. काय जणांना काय वाटते रीड राईट बुक, म्हणजे आपण बुकमधून रीड राईट करतो म्हणून फॉल वेगळा आहे असं वाटतं, पण ते मराठीमध्ये तसं असतं, हे इंग्लिशमध्ये वेगळं असतं थोडं. तर इंग्लिशमध्ये हे जे आहे तर ते राईट, रीड आणि फॉल हे 3 क्रियापद आहेत आणि हे बुक जे आहे तर ते काय नाऊन म्हणजे नाम आहे, म्हणून ऑप्शन 4 जो आहे तर तो गटात न बसणारा शब्द असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 64.
तर हा इथे काय दिलेला आहे, एका सांकेतिक भाषेत प्रीती बरोबर 54 11 29 आणि गुरुदास बरोबर 63 45 87, तर गुरप्रीत बरोबर काय असेल? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर प्रीती इथे जशाच तसे शब्द घेतलेले आहेत, पीला 5, आरला 4, डबल ई म्हणजे 1, ईसाठी 1 घेतले, तर गुरप्रीत. तर आता इथे गुर हे पहिले 3 शब्द कोणते येणार आहे ते 6, 3 आणि 4, कारण हे गुर इथे दिलं. आणि प्रीत, प्रीत म्हणजे इथले पहिले 4 शब्द म्हणजे 5 4 1 1 हे ते पुढे येणार आहेत, कारण गुरप्रीत असा शब्द तयार होणार आहे. म्हणजे 63 45 411 कशामध्ये दिसत आहे तुम्हाला, तर ऑप्शन 3 मध्ये दिसत आहे 63 45 411, PREET, sorry 5 शब्द घ्यायचे आहेत. पुढचा एक राहिला आपला टीसाठीचा कोणता आहे तर ते 2 शब्द घ्यायचा राहिला, म्हणजे गुरप्रीत, म्हणजे 63 45 त्यानंतर 411 आणि पुढे 2. तर इथे ऑप्शन 3 मध्ये दिसत आहे आपल्याला, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. म्हणजे साधा आहे, जसं दिलं आहे तसे कोड घ्यायचे होते इथे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65. तर इथे काय दिलेलं आहे, एका सांकेतिक भाषेत वजा म्हणजे गुणुले, म्हणजे आता इथे संकेत दिलेला आपल्याला, वजा म्हणजे गुणुले, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे भागिले आणि गुणुले म्हणजे वजा असेल तर या आधारावर तर आपल्याला आता अशी किती एकूण 65 ते 67 पर्यंत प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहे. तर आता इथे प्रश्न पहिला इथे 65 आता तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलं यामध्ये, तर 32 वजा 8 गुणिले 4 भागिले 42 अधिक 14 गुणिले 42 बरोबर किती. तर आता आपण हे एका वेगळ्या पेजवरती काढून पाहूया. तर आता गणितात दिल्याप्रमाणे आपण इथे गणित लिहिलेलं आहे. तर वजा बरोबर इथे गुणिले दिलेला आहे, भागिले बरोबर अधिक दिलेला आहे, अधिक बरोबर भागिले आणि गुणाकार बरोबर वजा असे 4 चिन्ह आपल्याला इथे दिलेले आहेत. तर आपला प्रश्न काय आहे, 32 वजा 8 गुणिले 4 भागिले 42 अधिक 14 गुणिले 42. तर जिथे जिथे हे वजा आहे तर तिथे गुणिले करणार आपण, म्हणजे हे जर गणित आहे तर ते याप्रमाणे 32 गुणिले 8, कारण वजा बरोबर गुणिले दिलेला आहे. आता इथे गुणिले, गुणिले बरोबर काय आहे, वजा आहे, म्हणून वजा 4. आता इथे भागिले आहे, भागिलेसाठी अधिक आहे म्हणून अधिक 42 आणि अधिकसाठी काय आहे तर इथे भागिले आहे म्हणून 42 भागिले हे 14 झालं. आणि गुणिलेसाठी काय दिलेलं आहे त्यांनी, वजा दिलेला आहे म्हणून वजा 42, म्हणजे 32 गुणिले 8 जर केलं तर 256 वजाला वजा 4 अधिक 42 भागिले 14, 14 एके 14, 14 त्रिक 42 म्हणून हे 3 आलं आणि हे वजा 42ला वजा 42, हे 256 अधिक हे 3 किती झालं 259 आणि 239 वजा हे 42 आणि 4 किती 46, म्हणजे 239 मधून जर 46 गेले तर राहतात किती 213, म्हणजे 213 जे आहे तर आपलं प्रश्न क्रमांक 65चं योग्य आन्सर असणार आहे. म्हणजे तर ते 213 कशामध्ये दिलेलं आहे, ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. तर पुढील गणित आपण पाहूयात, प्रश्न क्रमांक 66. तर इथे 56 गुणिले 72 भागिले 98 अधिक 14 वजा 4 याप्रमाणे गणित दिलेलं आहे. तर हे देखील आपण त्याचप्रमाणे सोडवूयात.
तर इथे देखील आपण चिन्ह लिहून घेतली, कशाला काय दिलेलं आहे, म्हणजे वजाला गुणवले दिलेलं आहे, भागाकारला अधिक, अधिकला भागिले, गुणवले वजाला. तर 56 गुणिले 72 भागिले 98 अधिक 14 वजा 4 असं आपल्याला दिलेलं आहे. तर जिथे गुणाकार आहे तिथे काय येणार आहे, तर तिथे वजा येणार आहे. म्हणून 56 गुणिले 72 आहे तिथे 56 वजा 72. जिथे भागाकार आहे तर तिथे काय येणार आहे, अधिक येणार आहे, म्हणून अधिक हे 98. आणि जिथे अधिक आहे तिथे भागिले येणार आहे, म्हणून 98 भागिले हे 14. आणि जिथे वजा आहे तिथे गुणिले येणार आहे, म्हणून गुणिले हे 4. 56 वजा 72ला वजा 72 अधिक 14 एके 14, 14 सत्तर 98, म्हणून इथे 7 आलं आणि हे गुणिले 4ला गुणिले 4, म्हणजे 56 वजा 72ला वजा 72 आणि 7 चौक अधिक 28. 56 आणि 28 केलं तर किती येतं, 84 येतं. आणि 84 वजा हे 72, 84मधून 72 गेले, राहिले किती, 12. म्हणून दिलेल्या प्रश्नाचा आन्सर काय असणार आहे योग्य, तर ते 12 येईल. तर 12 जे आहे तर इथे ऑप्शन 3मध्ये आपल्याला दिलेलं आहे, त्याच्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 67. तर 67 पण यावर आधारित आहे. तर इथे काय दिलेलं आहे, 16 गुणिले 12 अधिक 18 अधिक 24. तर ह्यातलं एक जे आहे तर ते भागाकार चिन्ह आहे, तर मी तुम्हाला पेजवरती सांगतो वजा 8. तर हे देखील आपल्याला याचप्रमाणे सोडवायचं आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता, तर हे चिन्ह आपण लिहून घेतलेले आहेत, कशासाठी काय दिलेलं आहे. तर इथे काय आहे, फक्त इथे भागाकार चिन्ह होतं, इथे प्रिंटिंग मिस्टेकमुळे डबल अधिक दिलं. तर 16 गुणिले 12 भागिले 18 अधिक 24 वजा 8 दिलेलं आहे. आता गुणाकारसाठी काय दिलेलं आहे आपल्याला, वजा, म्हणून 16 वजा 12. भागाकारसाठी काय दिलेलं आहे, अधिक, म्हणून अधिक 18. आणि अधिकसाठी काय दिलेलं आहे, भागाकार, म्हणून 18 भागिले हे 24. आणि वजासाठी गुणिले, म्हणून हे वजा 8च्या जागी गुणिले 8. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे भाग जातो, 8 एके 8, 8 त्रिक 24 आणि 3 एके 3, 3 संग 18, म्हणजे इथे काय उरतं, फक्त 6 उरतं. म्हणजे 16 वजा 12 आणि हे अधिक 6, 16 आणि 6 किती, 22, 22 वजा 12 किती, 10. म्हणजे दिलेल्या गणिताचा आन्सर काय पाहिजे, 10 पाहिजे. फक्त तुम्ही काय करा, तिथे डबल अधिक चिन्ह दिलेलं आहे तर तिथे भागाकार करा, फक्त प्रिंटिंग मिस्टेक. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर याचा आन्सर काय असणार आहे, तर ते 10 असणार आहे. फक्त इथे जे आहे तर ते भागाकार चिन्ह तुम्ही करून टाका, 12 अधिक 12 भागिले 18. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 68. खालील बंदरांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावा. तर आपल्याला दिलेली बंदरे जी आहेत तर त्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे, म्हणजे भारताच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला म्हणजे लावायचं आहे. तर उत्तरेकडे सर्वात जास्त जर तुम्ही पाहिले दिलेल्या पर्यायापैकी तुतीकोरन, विशाखापट्टणम, चेन्नई व परद्वीप, तर सर्वात जास्त उत्तरेला कोणता असतं तर ते परद्वीप आहे सर्वात जास्त उत्तरेला. त्यानंतर कोणतं येतं, विशाखापट्टणम येतं 2 नंबरला. उत्तरेकडून आपल्याला काय दक्षिणेकडे लावायचं आहे. त्यानंतर कोणतं येतं तर चेन्नई येतं 3 नंबरला, चेन्नई म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे जर गेलं. आणि 4 शेवटी कोणतं येतं, सर्वात दक्षिणेकडील म्हणलं तर ते तुतीकोरिन येतं. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर 1 नंबरला पारादीप पाहिजे, म्हणजे ऑप्शन ए 2 मध्ये तुम्ही पाहू शकता पारादीप. त्यानंतर कोणतं, विशाखापट्टणम, त्यानंतर 3 नंबरला कोणतं येतं? चेन्नई येतं आणि शेवटी तुतीकोरिन. म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे जर गेलं तर पॅरादीप, विशाखापट्टणम, चेन्नई व तुतीकोरिन असा क्रम लागतो. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं दिलेल्या पर्यायाचं उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम योग्य आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 69, अजंठा वेरूळ येथील कैलास मंदिर खालीलपैकी कोणत्या वंशाच्या राजकर्त्या काळात निर्माण केलेले होते? तर कैलास मंदिर जे आहे तर ते कृष्ण पहिला, जो की राष्ट्रकूट घराण्याचा एक म्हणजे राजा होता, कृष्ण पहिला याने बांधलेलं होतं वेरूळ येथील कैलास मंदिर. तर कोणतं राष्ट्रकूट घराणं होतं ते ऑप्शन 4मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 70, बुडापेस्ट खालीलपैकी कोणत्या राज्या म्हणजे कोणत्या देशाची राजधानी आहे? तर आता तुम्ही जे महत्त्वाचे जे देश आहेत तर त्यांच्या राजधान्या हे देखील तुम्ही पाठ करून ठेवा. मी सर्व देशांच्या राज्य म्हणजे आपल्या भारतातील जे राज्य आहेत त्यांच्या राजधान्या, तसेच इतर जे देश आहेत तर त्यांचे राजधान्या हे तुम्ही करून ठेवा. तसेच त्यांचं म्हणजे चलन देखील काय आहे ते देखील तुम्ही पाठ करून ठेवा. तर बुडापेस्ट जी आहे तर ती हंगेरीची राजधानी आहे. कशाची? हंगेरीची राजधानी आहे. तर हंगेरी इथे ऑप्शन 4 मध्ये तुम्हाला दिसत आहे, हंगेरीची राजधानी बुडापेस्ट आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 71, चुकीची जोडी ओळखा. तर इथे काय दिलेलं आहे? समाज बाळ गंगाधर टिळक. तर आता इथे कोणता समाज दिलेला? समाजाचं नावच दिलेलं नाही, म्हणून ही चुकीची जोडी आहे, कारण समाजाचं इथे नाव दिलेलं नाही. आर्य समाज आहे का कोणता आहे? तर आर्य समाज जो आहे तर तो स्वामी दयानंद सरस्वती ही जोडी योग्य आहे. युवा बंगाल आंदोलन हेनी डेरिगी हे देखील ते हेनी डेरिगी संबंधित होते युवा बंगाल आंदोलनाशी. आणि रामकृष्ण मठ जे आहे तर ते स्वामी विवेकानंद हे संबंधित आहेत. हे PDF थोडी खराब आहे. तर ते 2, 3, 4 इथे पर्यावरण योग्य येतात. तर इथे जो आहे तर तो इथे प्रार्थना समाज म्हणून असं होतं, इथे ते फक्त समाज छापला आहे. प्रार्थना समाज जो होता तर दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर त्यांचे बंधू जे होते आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी त्याची स्थापना केली होती प्रार्थना समाज आहे ती. तर इथे थोडं प्रिंटिंग मिस्टेक आहे, तर ते गंगाधर टिळक दिलेलं आहे, हे चुकीचं आहे, म्हणून ऑप्शन 1 जो आहे तर ती चुकीची जोडी असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 72, सन 1885 मधील राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ही जी राष्ट्रीय सभा झाली तर ती कधी 1885 मुंबई येथे भरली होती. तर त्या राष्ट्रीय सभेचे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते तर ते उमेशचंद्र बॅनर्जी हे होते, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 73, सन 1905 मध्ये लंडन येथे इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली होती?
तर इंडिया होम रूल सोसायटीची स्थापना आहे 1905मध्ये, तर ती श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. म्हणजे इंडिया हाऊस त्याला म्हणतो आपण. तर इथे चुकीचं थोडं हे प्रिंटिंग मिस्टेक आहे. इंडिया हाऊस ह्या सोसायटीची स्थापना जी आहे, म्हणजे ते होम इंग्लिशमध्ये केलेलं आहे. तर इंडिया हाऊसची जी स्थापना होती तर ती लंडन येथे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी 1905मध्ये केली होती. ऑप्शन 3मध्ये दिले त्याचं आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. म्हणजे भारतातील काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती घेऊन तिथे शिकता यावं यासाठी त्यांनी सुरू केलं होतं. ते काय सुरू केलं होतं? India house. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 74, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली होती? तर ही जी आहे तर ते 1939मध्ये याची स्थापना करण्यात आली होती फॉरवर्ड ब्लॉकची. तर ते कोणी केली होती? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी. कोणी? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 75, मराठा आणि केसरी या वृत्तपत्राशी कोण संबंधित आहे? तर बाळ गंगाधर टिळक, म्हणजे त्यांना आपण लोकमान्य टिळक म्हणतो. व अजून जर विचारलं तर गोपाळ गणेश आगरकर. ह्या दोघांचा म्हणजे मुख्य सहभाग होता, पण इथे पर्यायामध्ये आपल्याला लोकमान्य टिळक दिलेला आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. आणि कोणत्या साली केले होते? तर ते 1881 साली त्यांनी स्थापना, म्हणजे ही जी दोन वृत्तपत्रे आहेत तर ती सुरू केली होती 1881मध्ये, मराठा व केसरी. मराठा जे होतं तर ते इंग्लिशमधून होतं आणि केसरी जे होतं तर ते मराठीमधून होतं. तर मित्रांनो, याचं जे आन्सर आहे तर ते योग्य ऑप्शन 2 असेल, लोकमान्य टिळक. तर आपला जो बुलढाणा जिल्हा पोलीस भरतीचा पेपर सुरू आहे तर त्याचा आज आपण ते भाग 3 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.